सीमांकनानंतरही आपले आंदोलन कायम ठेवण्याचा निर्धार तोंडवळीवासियांनी केलाय. पाहूया. पात्रातील तोंडवळी गाव परिसरातील वाळू उत्खनन रोखण्यासाठी ग्रामस्थांनी आंदोलन छेडलं होतं. सोमवारी आंदोलकांच्या मागणीनुसार बी थ्री वाळू पट्ट्याचं सीमांकन निश्चित करण्यासाठी सकाळी बंदर विभागाचे अधिकारी दाखल झाल्यानंतर सीमांकन निश्चितीचं काम हाती घेण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्ते, ग्रामस्थ व वाळू व्यावसायिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सीमांकन निश्चितीचं काम झाल्यानंतर बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी ग्रामस्थांनी आम्हाला नुसते सीमांकन नको, तर कालावल खाडीपात्रातील तोंडवळी गाव परिसरातील वाळू उत्खनन रोखण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार आम्ही विनंती करीत आहोत. जर उत्खनन रोखले जात नसेल तर आमचे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार त्यांनी कायम केलाय.
पण मग हे दिवस रात्र जे उत्खनन इलिगली सूर्यास्तानंतर होतं,
तुमचं जे नाही तशा पद्धतीने निवेदन तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे
हो साहेब, आता निवेदन देऊन आम्ही आता सोळापासून निवेदन देतो आहे.
काही आम्हाला उत्तर मिळत नाही. इथे कोणाला हौस तर नाहीये. तुम्ही बघताय किती ऊन आहे. उन्हात दिवस रात्र, रात्रीची थंडी ती मुलं बसतात इथे. इथे जेन्युइन प्रॉब्लेम आहे लोकांना, म्हणून लोक इथे इथे एवढे म्हातारे कोतारे लोक आहेत, हेल्थ इश्यूज आहेत सगळ्यांना, पण सगळ्यांचा आज विरोध आहे, सगळ्यांना प्रॉब्लेम आहे म्हणून इथे लोक येत आहेत. आणि शासन जर दखल घेत नसेल तर मग कायदा ग्रामस्थांना हातात घ्यावा लागेल. म्हणजे मजबूर आहोत आम्ही, कारण प्रशासन जर आम्हाला उत्तर देत नसेल ना, हात झटकून उभे राहतायत ना, तर मजबुरीने आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल.
सहावा दिवस आहे.
म्हणजे तरी खूप पेशंटली बोलतायत लोक संयम ठेवून, पण एक टाइम आल्यानंतर लोकांचा स- संयम सुटेल सर.
याच्याबद्दल सरपंच तुम्ही सांगा.
आपल्या इथे अद्याप टेंडर कधी लागला होता का? या पट्ट्यात कधीच टेंडर लागलं नव्हतं सर. कारण लोकांचा विरोध होता. तुम्ही मॅडमला विचारा.
शासनाने गावाचं हित बघूनच काही निर्णय घ्यायचा असेल तर शासनाने गावाचं हित बघूनच घ्यावं.
तोंडवळी येथे मालवण बंदर निरीक्षक आर जे पाटील, सहाय्यक बंदर निरीक्षक अनंत गोसावी, महाराष्ट्र सागरी मंडळचे सर्वेअर डी एस कानडे हे तोंडवळी येथील खाडीत जी पी एसद्वारे सीमांकन करण्यासाठी दाखल झाले होते. यावेळी बंदर विभाग टीम, ग्रामस्थ, टेंडरधारक यांना एकत्रित घेत वाळू टेंडर भागाचे सीमांकन निश्चित करण्यात आलं.